द्रव्य ठेवायचे. सर्वांनी टाळ्या वाजवा आणि म्हणा, आम्हाला पण असंच अनुसरण सोळा तारखेपर्यंत प्रवृत्ती बदलू दे. म्हाताऱ्या सांगतो बरं का, तरुण गडबडू नका, तुमचं बाकी अजून, यांना सांगतोय मी. दंडवत.
चला, श्री बाबाजी आईला झोळी देतील. यथाशक्ती आपल्याला जे आईचं पूजन इथे होईल, मग आपला तदनंतर आपण देवपूजा वंदन करणार आहोत. देवपूजा झाल्यानंतर मग आपले पूजा अवसर हळदीचा कार्यक्रम आहे. या मंडपामध्येच आपल्याला हळदीचा कार्यक्रम ठेवायचा आहे. करा, बाबाला लावू द्या आधी. खूप सुंदर आपला हा श्री दत्तप्रभूचा रोट पंचावतार उपहार व अनुसरण विधी सोहळा श्री क्षेत्र अंबाई खूप आनंदात भव्य दिव्य थाटामाटामध्ये साजरा होत आहे. सर्व ज्ञानरत्न आपल्याला ज्ञानामृत पाजित आहेत. आपण हे शांततेने ऐकत आहात, आपण त्याचा लाभ घेत आहात. आणि या रोट पंचावतार उपहारामध्ये अनेक ईश्वरीय कार्य होत असतात. यामध्ये हे अनुसरण विधी सोहळा, उद्या एक अनुसरण विधी सोहळा आहे, तो म्हणजे पुरुष वर्ग आहे. त्यांना इच्छा आहे की आपण अनुसरण घ्यावं, म्हणून उद्याही अनुसरण विधी एक सोहळा आहे. आता यानंतर येथे एक हळदीचा प्रोग्राम आहे, दीक्षा आहे.
हा ग्रंथ ठेवा ना.
सोनू भीमराव
हा ग्रंथ भजन ठेवा.
धुमाळे, परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय या पूर्ण संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजक गोविंद बाबाजी दोतोंडे
ठेवा इथं ठेवा.
यांच्याजवळ असणारी, यांच्या सान्निध्यात असणारी अशी सोनू, तिचा इथे आता हळदीचा कार्यक्रम होणार आहे.
वेगळं ठेवा. नको. हा इथेच होणार देवपूजा. सोडा म्हणा, देवपूजा कुठे आहे?
हो बा, हो बा,
म्हणजे लोक पांगणार नाहीत. जा जरा फ्रेश होऊन या, हात चवळी करून या. फ्रेश हा जा.
थोडं फ्रेश व्हा, थोडं फ्रेश व्हा, जा थोडं बाहेर जा, थोडं पटांग एक बार चक्कर मारून या. मग तुम्हाला मी सूचना करतो देवपूजा मांडली का, तोपर्यंत थोडं पाच दहा मिनिटं चहा वगैरे अजून थोडं फिरून या. बसले तुम्ही एक दोन तास, तुम्हालाही कंटाळा आला असेल, त्यामुळं थोडं तुम्हाला.